ओबीसी की बात करेगा राहुल गांधी, आगे बढ़ो! राहुल जी, आगे बढ़ो!
भारतीय राष्ट्रीय ओबीसी काँग्रेसच्या वतीने ओबीसी न्याय महासंमेलन दिल्ली येथे शुक्रवार दिनांक पंचवीस जुलैला होणार आहे. या मेळाव्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिकार्जुनजी खडगे साहेब, विरोधी पक्षनेते खासदार श्री राहुलजी गांधी, खासदार प्रियंकाजी गांधी, काँग्रेस ओबीसी विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री भानुदासजी माळी मार्गदर्शन करणार आहे. वर्धा जिल्हा ओबीसी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्री बाळाभाऊ माऊसकर यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्ष श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांना सूचित केले आहे व दिल्लीसाठी रवाना झाले आहे असे सांगितले. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिल्लीच्या ओबीसी न्याय महासंमेलनास जिल्हाभरातून शेकडोच्या वर पदाधिकारी, यामध्ये प्रामुख्याने श्री अनंतरावजी मोहोळ, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, तुषार पेंढारकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग, अशोकराव आटबैले, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग, बाळकृष्ण माऊसकर, जिल्हाध्यक्ष, वर्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी, गणेश खोपडे, वर्धा विधानसभा अध्यक्ष, विनोद दांदडे, देवळी विधानसभा अध्यक्ष, संजय कुकडे, चंद्रशेखर जोरे, भाऊरावजी पानसे, दीपक बैंगने, प्रकाश विहिरे, लीलाधर डबले, दिनेश वडदकर, युवराज पोहेकर, नितीन वानखेडे, गजन वाटकर, इतर.
तारखेला नई दिल्ली येथे ओबीसीचा मेळावा आयोजित केलेला आहे. काँग्रेसमध्ये ओबीसीची भागीदारी न्याय संमेलन हे नाव ठेवलेलं आहे. जय हिंद साहेब, अनिलजी, डॉक्टर अनिल जयंती जैन साहेब जे अध्यक्ष आहे ओबीसीचे, तसेच प्रदेशाध्यक्ष भानुदासजी माळी साहेब, या कार्यक्रमाला राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगेजी हे आम्हाला संबोधित करणार आहे. राहुल गांधीजीच्या मागणीप्रमाणे ज्याप्रमाणे सरकार झुकलं आणि ते जनगणनेसाठी तयार झाली, हा पहिला काँग्रेसचा विजय आहे. आणि ओबीसींचा भागीदारी, जिसकी ज्यादा हिस्सेदारी उसकी ज्यादा भागीदारी, या धर्तीवर सर्व कार्यकर्त्यांना पंचवीस तारखेला नई दिल्ली ते राहुलजी गांधी आणि ओबीसीचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शन करणार आहे. त्यासाठी आमच्या वर्धा जिल्ह्यातून जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्ते आज नागपूर रेल्वे स्टेशनवरून रवाना झालेले आहेत.